धम्म बांधवांनो, मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale आपणा सर्वांना जय भीम व तसेच बुद्ध जयंती निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 23/5/2024, वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेला तथागत भगवंताचा जन्म लुंबिनी वनात ख्रिस्तपूर्व 563व्या वर्षी झाला. वैशाख पौर्णिमेलाच निरंजना नदीकाठी पिंपळ वृक्षाखाली त्यांना ज्ञान प्राप्त झाले. वैशाख पौर्णिमेलाच कुशीनारा येथे त्यांचे महापरिनिर्वाण झाले. म्हणून या वैशाख पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आज आपण सुद्धा मोठ्या उत्साहात बुद्ध जयंती वैशाख पौर्णिमा साजरी करत आहोत. बुद्ध जयंती संपूर्ण भारतात नव्हे तर परदेशात सुद्धा साजरी केली जाते. आज आपण बुद्ध जयंतीला बुद्धगया येथे गेला तर त्या ठिकाणी आपल्याला भारतातून नव्हे तर परदेशातून मोठ्या संख्येने बुद्ध उपासक व उपासिका तथागत भगवंताला अभिवादन करण्याकरता उपस्थित राहतात. तेथे सुद्धा मोठ्या उत्साहाने बुद्ध जयंती साजरी केली जाते. धम्म बांधवांनो, आपण तथागत भगवंताची धूप दीप पुष्पाने पूजन करून त्यांना अभिवादन करूया व बुद्ध जयंती निमित्ताने काही संकल्प करूया. त्या कारणे आपले जीवन आनंदी व सुखमय बनेल. संकल्प क्रमांक 1, रोज रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. संकल्प क्रमांक 2, रोज सकाळी नित्यनियमाने बुद्धापुढे श्रद्धेने अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करून त्रिशरण पंचशील ग्रहण करा. संकल्प क्रमांक 3, सदा सर्वदा चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवा, जे स्वतःला प्रसन्न करते आणि दुसऱ्यासही प्रसन्नता प्रदान करते. संकल्प क्रमांक 4, आपण जे खातो त्यातील काही भाग दुसऱ्याला द्या, गरजवंतांना मदत करा. संकल्प क्रमांक 5, दुसऱ्यांचा आदर करा, प्रेमाने वागा. संकल्प क्रमांक 6, दुसऱ्याची उन्नती पाहून ईर्ष्या, द्वेष, मत्सर करू नका. संकल्प क्रमांक 7, रात्री झोपण्यापूर्वी 10 मिनिटे आनापानसती ध्यान करा. हे ध्यान करत असताना सुखासनात बसून कंबर, पाठ, मान सरळ ठेवून केवळ येणारा जाणारा श्वास पाहणे व साऱ्या विश्वातील सत्व, जीवजंतू, प्राणी मात्राशी मंगल मैत्री करा. संकल्प क्रमांक 8, जे काम कराल ते विश्वासाने, इमानदारीने, नेकीने करा. संकल्प क्रमांक 9, हक्क अधिकार सांगताना जबाबदारीची जाणीव असू द्यावी. संकल्प क्रमांक 10, अपयशाने निराश होऊ नका. शर्यतीत पडण्याने नव्हे तर पडून राहण्याने अपयश येते. संकल्प क्रमांक 11, नेहमी सकारात्मक रहा. सबे सत्ता सुखिनो भवन्तु. भवतु सब्ब मङ्गलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. साधु, साधु, साधु.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.